तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये बघा हां तयारीत राहा कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा म्हणूनच सांगतो कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बरं का नमस्ते मी सुनीता मावशी नेहमीसारखीच सारखीच धडपड रंजनाची बडबड आणि संतोषचे प्रश्न पण ह्यातून इंग्रजीही बरच शिकतात <coughs> <coughs> हा पडणार तो बघ नक्की खुर्ची कशी बघ एका पायावर बॅलन्स करतोय एका पायावर कसा खुर्चीचा तोल सांभाळला जाईल शरद यु विल फॉल डाऊन स्टॉप रॉकिंग दॅट चेअर डोंट वरी आय वोंट फॉल रंजना इट्स हॉट गरम होत आहे प्लीज पुट ऑन द फॅन फॅन नाही वी डोंट हॅव अ फॅन पण खिडकी उघडू छान वार येईल संतोष उघड ना खिडकी सुनीता मावशी मी कसं म्हणू इंग्रजीत खिडकी उघड ओपन द विंडो ओपन द विंडो संतोष प्लीज म्हण मग मी उघड प्लीज ओपन द विंडो संतोष हा थँक यू पण माझा प्रश्न असा आहे खिडकीला विंडो म्हणतात मग दाराला काय म्हणतात मी विसरलो परत सांगता डो दार डो सारखंच वाटत नाही दार डोअर ओपन द डोर राईट right. ओपन द डोर काय दार उघडच आहे तसंच कपाटाला इंग्रजीत कबर्ड म्हणतात कपाट कबड आठवत आहे ना ओपन द कबर्ड रंजना ते कपाट सोड आरसा फुटेल मिरर uh, uh, आरसा मिरर गुड शरद आरसा मिरर मिरर धिस इज अ मिरर पण माझा प्रश्न असा आहे की टेबलला इंग्रजीत टेबलच म्हणतात का नसतं रे अगं बरोबर आहे टेबल हा इंग्रजीत शब्द आहे दिस इज अ टेबल दिस इज अ कॉट म्हणजे पलंग <laughs> रंजना दिस इज अ बिग कॉट फॉर अ स्मॉल गर्ल काय म्हणाला तो तो म्हणाला बिग कॉट म्हणजे मोठा पलंग स्मॉल गर्ल म्हणजे लहान मुलगी <laughs> म्हणजे तू इतकी लहानशी आणि एवढा पलंग मी नाही लहान तूच लहान आय एम अ बिग गर्ल आय एम अ बिग बॉय शरद संभाळ खुर्ची पडणार आहे शरद बी केअरफुल युअर चेअर नो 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 आय एम ओके अरे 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 सांभाळ సీ వెరీ సీ సీ నో ఆయ ఓకే సంగతి పడలకి ఓకే యూ టెల్ మీ ఇన్ ఇంగ్ దిస్ దిస్ ఇర దిస్ ఇర पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल न। म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल डोर म्हणजे दरवाजा विंडो म्हणजे खिडकी cupboard म्हणजे कपाट मिरर म्हणजे आरसा चेअर म्हणजे खुर्ची is इज this? this is इज अ टेबल is इज this? this is इज अ Chair. What is this? This is a door. What is this? This is a window. रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो आता तुमची पाळी शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं लाजायचं नाही बरं का असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे आधी आपण काही इंग्रजी शब्दांचा सराव करूया तुम्ही माझ्या मागे हे शब्द म्हणा उच्चाराकडे लक्ष द्या ह पहिला शब्द आहे डोर म्हणजे दरवाजा तुम्ही सगळे एकत्र म्हणा डोर. खिडकीला म्हणतात विंडो माझ्यानंतर तुम्ही म्हणा विंडो कपाटाला म्हणायचं कबड मागून म्हणा कबर्ड. आरसा मिरर माझ्यानंतर म्हणा बघू मिरर खुर्चीला म्हणतात चेअर माझ्यानंतर म्हणा बघू चेअर आणि टेबल हा तर इंग्रजी शब्द आहे आणखीन काय शिकलो आज आपण आठवतंय हे काय आहे वॉट इज धिस वॉट म्हणजे काय आठवत आहे ना आधी फक्त प्रश्न म्हणा सगळे मिळून माझ्या मागून म्हणा वॉट इज धिस आता काय करूया तुम्ही एकमेकांना प्रश्न विचारा दरवाजाकडे एका एक मुलानं बोट दाखवायचं आणि विचारायचं वॉट इज दिस म्हणजे हे काय आहे मग दुसऱ्याने उत्तर द्यायचं धिस इज अ डोर हा दरवाजा आहे घंटा वाजली की टीचर दोन मुलींना किंवा मुलांना उभं करतील दोन मुलं उभी आहेत ना एकानी वर्गाच्या दरवाजाकडे बोर्ड दाखवून विचारायचं वॉट इज धिस मग दुसऱ्याने इंग्रजीत उत्तर द्यायचं करा सुरू दुसरी दोन मुलं तयार दुसऱ्या दोन मुलांनी असं करायचं आहे एकाने खिडकीकडे बोट दाखवून इंग्रजीत विचारायचे हे काय आहे आणि दुसऱ्यांनी इंग्रजीत उत्तर द्यायचे सुरू करा बरोबर बोलनात ना हे काय आहे वॉट इज धिस असा प्रश्न आणि धिस इज अ विंडो म्हणजे ही खिडकी आहे असं उत्तर दिलं पुढच्या दोन मुलांनी खुर्चीबद्दल बोलायचे तयार एकाने खुर्चीकडे बोट दाखवून इंग्रजीत विचारायचे हे काय आहे दुसऱ्यांनी इंग्रजीत उत्तर द्यायचंय सुरू करा वॉट इज दिस? दिस इज अ चेअर असं प्रश्नोत्तर केलं का शाबास दुसरी दोन मुलं तयार एकाने टेबलाकडे बोर्ड दाखवून इंग्रजीत विचारायचं हे काय आहे दुसऱ्याने इंग्रजीत उत्तर द्यायचं सुरू करा वॉट इज दिस दिस इज अ टेबल असं प्रश्नोत्तर केलं का आता दुसरं कोणतरी दुसरी दोन मुलं तयार दुसऱ्या दोन मुलांनी असं करायचंय एकाने खिडकीकडे बोट दाखवून इंग्रजीत विचारायचंय हे काय आहे आणि दुसऱ्यांनी इंग्रजीत उत्तर द्यायचंय सुरू करा बरोबर बोलनात ना हे काय आहे वॉट इज धिस असा प्रश्न आणि धिस इज अ विंडो म्हणजे ही खिडकी आहे असं उत्तर दिलं शाबास आता एक ते वीस अंकांचं इंग्रजी गाणं पुन्हा एकदा ऐकूया रेडिओबरोबर तुम्हीही म्हणा

रेडिओ बरोबर ही गाणं म्हणालात ना व्हेरी गट आता पाठ संपल्यानंतर पुढची पंधरा मिनिटं मगाशी आपण केला तसा सराव टीचर घेतील डोर विंडो चेअर टेबल हे शब्द वापरा आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी नक्की ऐका बरं काय ना भगिनींस या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय सूचना तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा आमचा फोन नंबर लिहून घ्या नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार नंबर पुन्हा एकदा ऐका नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात